श्री दत्त बहुउद्देशीय विकास मंडळ आरण संचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, SS प्राथमिक विद्यामंदिर व वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूल modnimb या प्रशालेच्या वतीने आज आषाढी एकादशी सोहळा वारीचे आयोजन करण्यात आले होते. या वारीमध्ये प्रशालेतील अनेक विद्यार्थ्यांनी वारकरी वेश परिधान केला होता. प्रत्येक विद्यार्थ्यांजवळ टाळ, कपाळी गंध व गळ्यात माळ, तर काहींच्या हातात वारकरी पताका होत्या. काही मुलींनी कपाळी गंध, गळ्यात तुळशीमाळ व डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन या वारीमध्ये सहभाग घेतला होता. प्रत्येक विद्यार्थी हा त्या वारीचा भाग होऊन विठ्ठलाच्या गजरामध्ये बेधुंद होऊन विठ्ठलाचे नामस्मरण करत होता. या प्रशालेने प्रत्यक्षात विठ्ठलाची प्रतिकृती साकारल्यामुळे अनेकांनी विठ्ठलाच्या प्रतिकृतीचे फोटो व्हिडिओ करून घेतले. बघणाऱ्यांची मने या विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिकृतीने जिंकले. modnimb दत्त चौकात पालखीच्या दर्शनासाठी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, बाबूराव सुर्वे, नितीन गडदरे, विलास गायकवाड, सुनील वहोळ, आनंद सुर्वे, तानाजी माळी, माधव सुर्वे, बाळू माने, संजय पाटील, धीरज पुरवत, संजय शेळके आदी जण उपस्थित होते. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या गाण्यावरती टाळाच्या गजरात आपले नृत्य सादर केले, तर काही वारकरी विद्यार्थिनींनी मृदुंगाच्या तालावरती फुगडीचा फेर धरल्याचं पाहायला मिळालं. modnimb व modnimb पंचक्रोशीतील लोकांना साक्षात पंढरपूरला गेल्याची प्रचिती यामुळे आली व अनेकांनी ही दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद करून ठेवली. दिंडीच्या अनुषंगाने तसेच शाळेच्या अनेक स्तुत्य उपक्रमाबाबत अनेकांच्या तोंडातून शाळेच्या कौतुकाचे उद्गार निघत होते. modnimबच्या शाळेच्या मुख्य चौकात पालखीचे आगमन होताच modnimb व modnimb पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांनी तसेच संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे, संचालक दिग्विजय कांबळे, पालक, मुख्याध्यापक आदी जण उपस्थित राहून पालखीचे स्वागत केले व पालखीचे दर्शन घेतले. यावेळी प्रशालेतील अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विठ्ठलाच्या गाण्यावरती टाळाच्या गजरात नामस्मरण केले. गावातून विठ्ठलाच्या नामस्मरणात टाळ मृदुंगाच्या साथीने पालखी मिरवणूक निघत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या हातामध्ये शिक्षणाचे महत्त्व देणारे व अनेक साधू संतांनी केलेले अभंगाचे फलक घेऊन समाज जागृतीचे कार्यही यावेळी करण्यात आले. या दिंडीमध्ये प्रशालेतील जवळपास 570 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. पालखीच्या दर्शनासाठी रस्त्यामध्ये अनेकांनी गर्दी केली होती. रस्त्यामध्ये पालखीचे अनेक पालकांनी दर्शन घेऊन विद्यार्थ्यांच्या वेशभूषाविषयी कौतुक करून त्यांना आषाढी वारीच्या शुभेच्छाही दिल्या. ही बालदिंडी प्रशालेमध्ये आल्यावरती पालखी मैदानाच्या मध्यभागी ठेवून विद्यार्थ्यांनी गोल रिंगणामध्ये बसवून रिंगण तयार करून घेण्यात आले व नेत्रदीपक रिंगण सोहळा पार पडला. शेवटी विठ्ठलाची आरती सुप्रिया कोळेकर कांबळे मॅडम यांनी केली. आरतीनंतर सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. बालदिंडीमधील विठ्ठल रुक्मिणीची प्रतिकृती ही आकर्षणाचा केंद्रबिंदू होती. या दिंडीमधील वारकरी टाळ मृदुंगवाले यांचेही कौतुक ग्रामस्थांकडून होत होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य सुभाष रणदिवे, मुख्याध्यापक अमोल सरडे यांच्यासह प्रशालेतील सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.